आपण पाहत आहे ZAM ZAM NEWS INDIA channel. Solapur शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने शहरातील धार्मिक स्थळावरील भोंग्याच्या विरोधात मोर्चा काढणार होते. सदरच्या मोर्चा व सभाला पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीने सोलापूर शहरातील मल्लिकार्जुन मंदिर, माडीबेस, टिळक चौक, मधला मारुती, कोंतम चौक ते कन्ना चौकपर्यंत मोर्चा काढण्यात येणार होता. त्या मोर्चाला पोलिसांनी नकार दिलेली आहे. कन्ना चौक या ठिकाणी सभेचे आयोजन करण्याकरिता आयोजकांनी पोलिसांना परवानगी मागितली होती. त्या अनुषंगाने पोलीस आयुक्त M. राजकुमार यांनी या आयोजकांची विशेष बैठक बोलावून त्यांना माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या ध्वनी प्रदूषण अनुषंगाने दिलेल्या आदेशाप्रमाणे तसेच पर्यावरण संरक्षण कायदा 1986 व ध्वनी प्रदूषण अधिनियम 2000 मधील तरतुदीच्या अनुषंगाने सोलापूर शहरात धार्मिक स्थळावरील भोंग्यावर तसेच नियमाचे उल्लंघन करणाऱ्या धार्मिक स्थळावर पोलिसांकडून कारवाई करण्यात येणाऱ्या कारवाईबाबत अवगत करून दिली आहे. सदर कारवाई यापुढेही सुरू राहणार असल्याने पोलीस आयुक्त M. राजकुमार यांनी अवगत करून दिली आहे. तसेच सध्या नवरात्र महोत्सव सुरू असल्याकारणाने सोलापूर शहरातील पोलीस अधिनियम 1951 चे कलम 36 लागू असून यावेळेस मोर्चा आयोजन करणे उचित ठरणार नाही. पोलिसांच्या सूचनाकडे आयोजकांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन पोलीस सध्या करीत असलेले कारवाईवर समाधान व्यक्त करून सदर मोर्चा रद्द करण्यात असल्याने जाहीर केले. तरी सदर दिवशी कोणीही मोर्चा व सभेकरिता जमा होऊ नये असे आवाहन पोलीस आयुक्त M. राजकुमार यांनी दिलेले आहे. सविस्तर माहिती पोलीस आयुक्त M. राजकुमार देत आहे. Bureau report, Zamzam news India.
Solapur शहरामध्ये सकल हिंदू समाज सोलापूरच्या वतीने धार्मिक स्थळावर जे अनधिकृत भोंगे किंवा इतर लाऊडस्पीकरबद्दल या विषयावर याच्या विरुद्ध एक मोर्चा काढून नंतर सभा घेण्याच्या तयारी होतं आणि त्यानुसार त्यांच्या आज अर्जी प्राप्त झालं होतं. हे जे आयोजित मोर्चा आणि सभा जे आहे ते 24 तारीखला करायचे असा त्यांच्या आयोजन होतो. आज अर्जदारांना पोलीस आयुक्तालयामध्ये बोलवून संबंधित लोकांसोबत बैठक घेतलं आणि ध्वनी प्रदूषण का प्रतिबंधक कारवाई कायदा अनुषंगाने आतापर्यंत शहर पोलिसांच्या वतीने केलेल्या कारवाई आणि जे उल्लंघन करणारे धार्मिक स्थळ असो किंवा इंडिव्हिज्युअल्स असो, त्यांच्या विरुद्ध केलेल्या कारवाईबद्दल त्यांना अवगत केलं होतं आणि जे भविष्यात करण्यात येणाऱ्या कार्यवाहीबद्दलही त्यांना सूचना आणि माहिती दिलं होतं. सोबतच आता दुर्गोत्सव चालू आहे. शेजारी आमच्या आई तुळजाभवानीच्या मंदिरात जाणाऱ्या येणाऱ्या भाविकांच्याही जास्ती गर्दी आहे. आता SOLAPUR शहरामध्ये आपलं रूपाभवानी मंदिर असो किंवा इतर मंदिरामध्ये जे भाविकांच्या गर्दी एवढा आहे आणि दुर्गोत्सवच्या काळात आमच्या MAHARASHTRA POLICE अधिनियमच्या कलम 36च्याही आता लागू करण्यात आलेलं आहे. हे सर्व गोष्ट त्यांना समजून सांगितलेल्या आहेत. त्यामुळे आज आत्ता 24 तारीखला आम्ही कुठल्याही प्रकारच्या परवानगी मोर्चा किंवा सभेसाठी आता त्यांना परवानगी देणे योग्य नाही राहील आणि या गर्दीमुळे काय कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. हे सर्व गोष्ट त्यांना समजून सांगितलेलं आहे. आयोजकांनी हे सर्व गोष्ट ऐकून समजून घेऊन त्यांनी 24 तारीखला आयोजित केलेलं होतं जे प्रस्तावित मोर्चा आणि सभे जे आहे ते रद्द करणार आहे म्हणून त्यांनी घोषित केलेले आहेत. आमच्या पोलीस विभागाकडून सर्वांना आव्हान आहे, कुठलाही सभा किंवा मोर्चा होणार नाहीये, कोणी गर्दी जमू नये. आयोजकांकडून पण याबद्दल सूचना येईल सर्वांना. धन्यवाद.